स्वामी प्रचिती जीवनाची संगती, स्वामी प्रचिती जीवनाची संगती, करावे मनाने स्मरण, त्यासी स्वामी अनुभवासी येती, त्यासी स्वामी अनुभवासी येती, त्यासी स्वामी अनुभवासी येती.
सूर्यनारायणाची पूजा करायची आहे, तर ताट बघा सर्व रेडी केलेलं आहे. तर हे एवढं साहित्य.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कोणतेही कारण असो, तुम्ही रागावू नका, चिडू नका, मोठ्यानं बोलू नका, मन शांत ठेवा आणि विचार करा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला आनंदात जाऊ देत व भरभराटीचं जाऊ देत हे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा आपला व्हिडिओ जे आहे तो आहे नवीन वर्षाची आज मी देवपूजा किती छान अशी सुंदर देवपूजा केलेली आहे आणि आपली पौष महिन्याचे जे रविवार आहेत त्याची सुद्धा सुंदर अशी पूजा केलेली आहे. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर ही पहा, सूर्याची किरणं किती छान पसरलेली आहेत आणि घरामध्ये पूर्ण सूर्याची किरणं आलेली आहेत. तर आज आहे नवीन वर्षातला पहिला दिवस. तर तुम्हाला नवीन वर्षातला पहिल्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्ष तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ देत व भरभराटीचं जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर स्वामी महाराज पूर्ण करू देत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे नवीन वर्षातला पहिला दिवस आणि पौष महिन्यातला दुसरा रविवार आहे. तर माझी चालू आहे सूर्यनारायणाची पूजा. तर सकाळ सकाळी सूर्यनारायणाची पूजा करून घेतली.
देवाची पूजा झाली, सूर्यनारायणाची पूजा झाली. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे, पौष महिन्यातील रविवार सूर्यनारायणाची पूजा करतात. मी पाठीमागं पण एक व्हिडिओ केलेला आहे, तर कशा पद्धतीने सूर्यनारायणाची पूजा करतात, तर ही मी पूजासुद्धा मांडलेली आहे. तर माझी पूजा झालेली आहे सूर्य. तर आजच्या आपल्या नवीन वर्षाच्या नवीन दिवसाची सुरुवात तारक मंत्राने करणार आहे. तर आज छान असा तारक मंत्र सुंदर असा म्हणणार आहे, स्वामींचा तारक मंत्र. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अथर्क्य अवधूत हे स्मरणग्रामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ नानेही त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूतीत मन नाम ध्यानार्दी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेही आटवी रे प्रचिती, न सोडी सदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. तर सुपारीची सुद्धा छान अशी पूजा करून घ्यायची. सर्वप्रथम सुपारीवर थोडंसं पाणी घालायचं, हळदी कुंकू लावायचं आणि अशा पद्धतीने सुपारीची पूजा करून घ्यायची, पंचोपचार पूजा. तर स्वतःलासुद्धा गंध लावून घ्यायचा. तर अशा पद्धतीने पूजा करून घेतलेली आहे. तर अक्षदासुद्धा वाहून घ्यायच्या, फुलं असतील तर फुलं व्हायची आणि गेजमाळ घालायची. तर आणि फुल. तर हे बघा गणपतीची सुद्धा पूजा करून झालेली आहे. आता करायची आहे सूर्यनारायणाची पूजा. तर सूर्यनारायणाची पूजासुद्धा साध्या सिंपल पद्धतीने हळदी कुंकू व्हावं, अक्षदा व्हाव्यात, फूल व्हावं, गेजमाळ घालावी. तर अशा पद्धतीने साधी सिंपल सूर्यनारायणाची पूजा असते. खूप काही वेगळं नसतं ह्या पूजेला. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं पूजा असते. पण ह्या महिन्यात ह्या पूजेला खूप महत्त्व आहे. सर्व सुवासिनी बायका व कन्याकुमार कन्यासुद्धा ह्या पूजा नवीन वर्ष गुढीपाडव्यालाच चालू होतं, तरीसुद्धा ह्या वर्षाचासुद्धा आपण हे सुद्धा सेलिब्रेशन करतो. तर अशा पद्धतीने नवीन वर्षामध्ये काय काय घ्यायचं आहे घरामध्ये, तर घरामध्ये नवीन वर्षामध्ये आवर्जून झाडू घ्यावा. लक्ष्मी म्हणजेच लक्ष्मी पाडव्याला तर घेतोच आपण, पण आवर्जून आत्तासुद्धा घ्यावी. तर मी आज छान अशी लक्ष्मी घेतलेली आहे आणि तिची छान पूजा करून घेतलेली आहे सकाळीच. तर अशा पद्धतीने आपल्याला जे काही खूप काही मोठी वस्तू नाही, पण अगदी पन्नास साठ रुपयाला मिळते लक्ष्मी, पण आवर्जून घ्यावी म्हणून मी सकाळीच आली होती, तर सकाळीच घेतलेली आहे लक्ष्मी. नवीन वर्षात आज खूप छान अशी माझ्या घरात लक्ष्मी आलेली आहे. तर हे बघा माझी छान अशी पूजा झालेली आहे. सूर्यनारायणाची पूजा आणि देवपूजा सर्व करून झालेलं आहे. फक्त आता आरती राहिलेली आहे. तर आरती पाठीमागं आज मुद्दामच ठेवली, कारण आज सगळ्या पूजा आटपून घेतल्या आणि मग म्हटलं आरती करून घ्यावी. तर देवाची आरती करायची राहिलेली आहे, जी नेहमी असते ती आपली कर्पूर आरती. तर काय झालेलं, ह्या सर्व पूजा अगोदर म्हटलं सर्व या पूजा करून घ्याव्या आणि मगच आरती करावी. तर परडीचीसुद्धा पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि आता आरतीची तयारी. तर सर्वप्रथम आज म्हटलं नवीन वर्षातला पहिला दिवस, खूप छान मनमोहून टाकणारी अशी सुंदर देवपूजासुद्धा केलेली आहे. तर स्वामींचं असं वेगळं असं रूप तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे. स्वामींना पण छान असं सजवलेलं आहे, हार घातलेला आहे, टोप घातलेले आहे. तर सुंदर अशी स्वामींची सुद्धा पूजा केलेली आहे. तर स्वामींचं रूप आज खूपच छान असं उठून दिसायला लागलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला पूर्ण बॅक कॅमेऱ्याने स्वामींचं रूपसुद्धा दाखवणार आहे. तर सर्व पूजा मगाच झालेली आहे, पण हळदी कुंकू वाहून तरी पण घेते, कारण कसं असतं आपण पूजा झाल्याच्या नंतर थोड्याच वेळाने आरती करतो, तर असं व्हायला नको. त्याच्यामुळं मग मी नंतर परत एकदा हळदी कुंकू सर्व देवांना वाहून घेते, अगरबत्ती ओवाळते आणि मगच आरती करून घेते. तर अशा पद्धतीने खूप छान अशी सुंदर देवपूजा केलेली आहे आज नवीन वर्षाची. आपण सुद्धा सजतो सजतो सवरतो, मग देवांनासुद्धा छान असं सजवलेलं आहे. तर आपला नेहमीच प्रयत्न राहतो की आपण जसं सजतो सवरतो तसं देवांनासुद्धा सजवावं. तर मला तर खूप आवडतं. आज खूप छान अशी सुंदर स्वामींना छान अशी आंघोळ घालून छान स्वामींना सुंदर असं स्वामींचासुद्धा मेकअप केलेला आहे. तर चला तर मग आता आरती करून घेऊया.
धूप दीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी बसले नाथ श्रीपती. कर्पूर वडिसन मानस माझे निर्मळ राहू दे, माझे निर्मळ राहू दे. कर्पूर वडिसन भाव भक्तीचा सुगंध वाहू दे. कापुराच्या उजळून ज्योती पाहिन तव मूर्ती, स्वामी पाहिन तव मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. ज्ञान कळे ना ज्ञान कळे ना ना कळे काही, मजला ना कळे काही. शब्दरूपी गुंफुनी माला वाहते पायी. मुखी नाम नेत्री ध्यान हृदयी तव मूर्ती, स्वामी हृदयी तव मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर ही पहा सुंदर अशी मनमोहन करून टाकणारी छान अशी देवपूजा आणि स्वामींचं रूपसुद्धा. असं वाटतं की स्वामींच्या रूपाकडं आज बघतच राहावं, स्वामींच्या मूर्तीकडं. तर खूप छान अशी सुंदर देवपूजा झालेली आहे. तर ही पहा, आज खूप छान, आज खूप वेळ घालवला पूजेसाठी आणि सुंदर अशी देवपूजा करून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे कळवा. चला तर मग भेटूया आपण एका पुढच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामी प्रचिती जीवनाची संगती, स्वामी प्रचिती जीवनाची संगती, करावे मनाने स्मरण, त्यासी स्वामी अनुभवासी येती, त्यासी स्वामी अनुभवासी येती, त्यासी स्वामी अनुभवासी येती.
भिवू नको.